स्मृती मंधानाने बावन्न वर्षाचा रेकॉर्ड मोडला. बावन्न वर्षाच्या महिला क्रिकेटच्या इतिहासात कोणी करू शकले नाही ते स्मृती मानधनाने करून दाखवले आहे. तर मित्रांनो, सध्या महिला वर्ल्ड कप सुरू आहे. महिला वर्ल्ड कपमध्ये सलग तीन सामने फ्लॉप झाल्यानंतर स्मृती मानधनाने ऑस्ट्रेलियाविरुद्ध खेळत असलेल्या सामन्यात इतिहास रचला आहे. तिने वर्ल्ड रेकॉर्ड कायम केला आहे. महिला क्रिकेटच्या बावन्न वर्षाच्या इतिहासात आत्तापर्यंत अशी कोणताही फलंदाज हा प्रयत्न करू शकलेला नाही, पण आता मानधना ही कामगिरी करणारी जगातील पहिली फलंदाज बनली आहे. महिला क्रिकेटच्या बावन्न वर्षाच्या इतिहासात सुमारे चौदाशे खेळाडूंनी भाग घेतला आहे, पण कोणीही असा प्रयत्न पूर्ण करू शकलेला नाही. एकाच कॅलेंडर वर्षात हजार धावा करणारी स्मृती मानधना ही पहिली खेळाडू बनली आहे. याआधी जगातील कोणीही असे करू शकले नव्हते. यावर्षी स्मृती मानधनाने आत्तापर्यंत अठरा सामन्यात एक हजार एकतीस धावा केल्या आहेत. याआधी ऑस्ट्रेलियाची बीजे क्लार्कने एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये नऊशे सत्तर धावा केल्या होत्या. बरोबर दक्षिण आफ्रिकेच्या लॉरा वॉलवाटने अठरा सामन्यात आठशे ब्याऐंशी धावा केल्या होत्या. वर्षाच्या इतिहासात जे कोणी करू शकले नाही ते स्मृती मानधनाने करून दाखवलेले आहे.